नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित मराठी माध्यम प्रकरण 14वे बँक व सरळ व्याज यामधील सरळ व्याज कसे काढतात या संदर्भाने आपण माहिती घेणार आहोत. आपल्या पुस्तकात सोडून दाखवलेली जी उदाहरणे आहेत ते आधी समजून घेऊ आणि नंतर सराव संच 35 आपण सोडवूयात. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. इथे पहा एक उदाहरण दिलेलं आहे. यामध्ये विनिताने दसा दसे 7 दराने बँकेत 15,000 रुपये एक वर्षासाठी ठेव म्हणून ठेवले तर तिला वर्षाअखेरीस किती व्याज मिळेल असं विचारलेलं आहे. तर यामध्ये आपण या पद्धतीने 15,000 रुपये मुद्दलावर एक एक्स रुपये व्याज मिळेल असे मानू. त्यानंतर 100 रुपये मुद्दलावर 7 रुपये व्याज दिले आहे. तर हे कुठं म्हटलंय, हे कुठं दिलं आहे आपल्याला? 100 रुपये मुद्दलावर 7 रुपये व्याज आहे हे कोणी कोणत्या ठिकाणी सांगितलेलं आहे? तर ते इथं सांगितले पहा, दसा दशे 7 याचा अर्थ दर साल दर शेकडा 7. 100 रुपयाचे एक वर्षाचे व्याज किती आहे? 7 रुपये आहे. हा अर्थ याचा होतो. तर तो इथे दिलेला आहे पहा, 100 रुपये मुद्दलावर 7 रुपये व्याज दिले आहे. आणि मग यामध्ये आपल्याला व्याजाचे मुद्दलाशी असलेले गुणोत्तर लिहिलेलं आहे. म्हणजे व्याज आधी वर घ्यायचे अंशामध्ये आणि छेदात त्याचं मुद्दल लिहायचं, म्हणजे एक्स छेद 15,000 बरोबर 7 छेद 100. आणि मग या ठिकाणी आपल्याला हे काय मिळालं आहे तर एक समीकरण मिळालेलं आहे. या समीकरणामध्ये एक्स छेद 15,000 म्हणजे एक्स भागिले 15,000 असा अर्थ आपण घ्यायचा आहे. आणि मग हे भागिले 15,000 आपल्याला नको आहेत, त्याचा लोप करायचा आहे, म्हणून आपण दोन्ही बाजूला 15,000ने गुणलेलं आहे. डाव्या बाजूला पण गुणलं आहे आणि उजव्या बाजूला पण गुणलं आहे. आपण समीकरण या प्रकरणामध्ये जसं पाहिलं होतं, समीकरण सोडवताना आपण चलासोबत असलेल्या संख्येचा लोप कसा करतो, तर त्यासाठी आपण चलासोबत असलेली जी संख्या असेल ती संख्या दोन्ही बाजूला चलासोबत जी क्रिया त्या संख्येने केली असेल त्याच्या विरुद्ध क्रिया दोन्ही बाजूला करतो, म्हणजे त्या संख्येचा लोप होतो. तर या ठिकाणी दोन्ही बाजूला 15,000ने आपण गुणले तर इकडे 15,000 हे 15,000 याचा लोप होईल, फक्त एक्स उरेल. आणि उजव्या बाजूला मात्र या ठिकाणी तुमचे 0 0 गेले तर 150 गुणिले 7 यांचा गुणाकार केल्यास तो 1050 येणार आहे. म्हणजे विनिताला एकूण 1050 रुपये व्याज मिळेल. बँकेत पैसे ठेवलेले आहेत त्यामुळे तिला बँकेकडनं व्याज मिळणार आहे. उदाहरण दुसरं दिलेलं आहे. विलासरावांनी विहिरीवर मोटार पंप बसवण्यासाठी दसा दसे 8 दराने बँकेकडून काही रुपये 20,000 कर्ज घेतले. एका वर्षानंतर ते बँकेस किती रक्कम देतील? आता बँकेला किती रक्कम देतील ते आपल्याला काढायचं आहे. तर घेतलेली रक्कम आहे तुमची 20,000. तर याप्रमाणे आपल्याला ही जी काही त्यांनी सुरुवातीला माहिती दिलेली आहे ती माहिती आपण इथे लिहिण्याची आवश्यकता नाही. तर इथून आपण त्या ठिकाणी उत्तर लिहायला सुरुवात करायची असणार आहे. ही माहिती पहा, वरील मुद्दल उदाहरणात मुद्दल 20,000 रुपये आहे. दसा दसे 8 दराने 100 रुपये मुद्दलावर एक वर्षाचे व्याज 8 रुपये आहे. दसा दसे 8चा अर्थ होतो 100 रुपये मुद्दलाचे एक वर्षाचे व्याज 8 रुपये.
आणि मग याप्रमाणे मुद्दलाच्या प्रमाणात व्याज बदलते, म्हणजे व्याज व मुद्दल यांचे गुणोत्तर कायम असते. व्याज आणि मुद्दल यांचं गुणोत्तर हे स्थिर असतं, कायम असतं आणि म्हणून आपल्याला त्यांचं गुणोत्तर त्या ठिकाणी काढायचं आहे. तर त्यासाठी 20,000 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज माहिती नाही आहे आपल्याला, म्हणून ते एक्स रुपये मानायचं आहे. माहीत नाही आहे, ते काढायचं आहे म्हणून ते एक्स रुपये मानायचं आहे. 100 रुपयावर मिळणारे व्याज मात्र माहिती आहे, ते आहे 8 रुपये. 10 10 8 याचा अर्थ आहे तो 100 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज 8 रुपये आहे. तर याचा गुणोत्तर असं होईल 1 छेद 20,000 बरोबर 8 छेद 100. 20,000चा लोप करायचा आहे तर दोन्ही बाजूला आपल्याला 20,000ने गुणायचं आहे, म्हणजे इकडे एक्स उरेल, 0 0चा लोप होईल आणि 200 गुणिले 8 याचं उत्तर त्या ठिकाणी 1600. आता बँकेला ज्यावेळेस आपण रक्कम परत करणार आहोत तेव्हा त्यामध्ये मुद्दल आणि व्याज यांची बेरीज करावी लागेल. बँकेला पैसे परत द्यायचे आहेत म्हणजे बँकेस परत देण्याची रक्कम बरोबर मुद्दल अधिक व्याज, ही बाब लक्षात घ्या. जर बँकेकडनं पैसे मिळायचे असेल तरी पण मुद्दल आणि व्याज यांची बेरीज मिळेल, आणि जर बँकेला पैसे परत द्यायचे असेल तर तुम्हाला मुद्दल आणि व्याज यांची बेरीज करावी लागेल. फक्त व्याज देऊन त्या ठिकाणी तुमचं कर्ज नील होणार नाही. तर कर्ज नील करायचं असेल तर आपल्याला घेतलेली रक्कम म्हणजे मुद्दल आणि व्याज यांची बेरीज करून होणारी रक्कम बँकेला द्यावी लागेल. म्हणजेच या ठिकाणी बँकेला 21,600 रुपये परत द्यावे लागतील, तेव्हा त्या ठिकाणी विलासरावांनी घेतलेलं जे काही कर्ज असेल ते नील होणार आहे. तर या पद्धतीने ही उदाहरणं आपण समजून घेऊन सराव संच 35 जो आहे तो इथे पाहूयात. 10 10 10 दराने 6,000 रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल, हा प्रश्न पहिला आहे. आपण याप्रमाणे पुस्तकातनं प्रश्न लिहून घ्यायचा आहे आणि मग त्याच्या खाली इथे सोडून दाखवल्याप्रमाणे आपण त्याच्या खाली आपलं उत्तर जे आहे ते लिहायचं आहे. तर शाब्दिक उदाहरण असल्यामुळे प्रथम आपण दिलेली माहिती लिहूयात. मुद्दल बरोबर 6,000 रुपये आहे. व्याजाचा दर 10 10 10 म्हणजे 100 रुपयाचे एका वर्षाचे व्याज 10 रुपये आहे, हा अर्थ याच्यामध्ये आहे. 10 10 10, पुन्हा पुन्हा सांगतो मी, 10 10 10 म्हणजे 100 रुपयाचे एका वर्षाचे व्याज 10 रुपये आहे. मुदत 1 वर्ष आणि व्याज बरोबर प्रश्नचिन्ह, व्याज माहीत नाही म्हणून त्यामुळे प्रश्नचिन्ह लिहिलं आहे. आता यामध्ये आपल्या या सुरुवातीची ही दोन वाक्य लिहिणं गरजेचं आहे. आपल्याला 6,000 रुपयावरचं व्याज माहीत नाही आहे म्हणून आपण असं म्हणणार 6,000 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज एक्स रुपये मानू. याची तुलना आपल्याला 100 रुपयावर मिळणारे व्याजाशी करायची, म्हणून 100 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज 10 रुपये आहे हे इथे दिलेलं आहे. तुम्ही मला हे कुठं दिलं आहे, 100 रुपयाचं व्याज 10 रुपये हे कुठं दिलं आहे, तर ते तुम्हाला या एका शब्दाने सांगितलेलं आहे. काय, 10 10 10, दर साल दर शेकडा, म्हणजे दर साल प्रत्येक वर्षी प्रत्येक 100 रुपयाचं व्याज 10 आहे.
मग हे इथं लिहिलं आहे पहा, 100 रुपये मुद्दलावर मिळणारे व्याज 10 रुपये आहे. व्याजाचे मुद्दलाशी असलेले गुणोत्तर एक्स छेद 6000 बरोबर 10 छेद 100. आता आपल्याला दोन्ही बाजूला या ठिकाणी या 6000चा एक्स हे चल आहे आपलं, त्याचं चलच ठेवायचं आहे डाव्या बाजूला. तर चलासोबतची संख्या जी आहे 6000 त्याचा लोप करायचा आहे, म्हणून इथे आपण दोन्ही बाजूला 6000ने गुणणार आहोत. तर एक्स छेद 6000 गुणिले 6000 बरोबर 10 छेद 100 गुणिले 6000. या 6000 6000चा लोप होईल, म्हणजे इकडे एक्स उरतील. उजव्या बाजूला 10 छेद 100 गुणिले 6000 हे अंशामध्ये आहेत हे समजावं यासाठी याचा छेद 1 लिहायचा आहे मुद्दाम, की कळेल नेमके हे 6000 कुठं आहेत, अंशामध्ये आहेत की छेदामध्ये आहेत. आणि मग अंश आणि छेद यांची एकास एक प्रमाणामध्ये आपण 0 जे आहे त्याचा लोप करायचा आहे, 0 एकास एक प्रमाणात खोडायचा आहे. वरचे 2 शून्य म्हणजे वरचे म्हणजे अंशातले 2 शून्य मी खोडलेले आहेत, छेदातले पण 2 शून्य खोडायचे, असं नाही करायचं. छेदातले 2 खोडले आणि अंशातले 3 खोडायचे, असं जर केलं तर आपलं उत्तर चुकणार आहे. मग इथे पाहता 10 गुणिले 60 उरलेला आहे, 10 गुणिले 60, छेदामध्ये 1 गुणिले 1 उरलेला असल्यामुळे छेद लिहायची काही आवश्यकता नाही. तर 10 गुणिले 6 6 60 आणि 1 शून्य म्हणजे 600 रुपये. 6000 रुपयाचे एक वर्षाचे व्याज 600 रुपये होईल. या पद्धतीने हा प्रश्न पहिला जो आहे तो आपल्याला सोडवता येईल. पहा काय केलेलं आहे ते नीट समजून घ्या. दिलेली माहिती लिहून आपण याप्रमाणे रचना त्याची केलेली आहे. आपण या स्थितीला व्हिडिओ पॉज करून उत्तर लिहू शकता. प्रश्न दुसरा, महेशने 8650 रुपये 10 सदस्य 6 दराने एक वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? महेशला एक वर्षानंतर किती रुपये मिळणार आहेत ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर दिलेली माहिती जी आहे ती आधी आपण याप्रमाणे लिहिणार आहोत. मुद्दल 8650 रुपये, दर 10 सदस्य 6 म्हणजे 100 रुपयाचे एक वर्षाचे व्याज 6 रुपये आहे. मुदत एक वर्ष आणि व्याज माहीत नाही आपल्याला. याप्रमाणे मांडणी करणार आपण. 8650 रुपयावर मिळणारे व्याज एक्स रुपये मानू. याचं व्याज माहीत नाही ते एक्स मानायचे. 100 रुपयावर मिळणारे व्याज मात्र माहिती आहे. कुठून माहिती येते? या शब्दामधनं 10 10 6 म्हणजे 100 रुपयाचे एक वर्षाचे व्याज 6 रुपये आहे. 100 रुपयावर मिळणारे व्याज 6 रुपये आहे. व्याजाचे मुद्दलाशी गुणोत्तर लिहू. तर याप्रमाणे एक्स छेद 8650 बरोबर 6 छेद 100. 8650चा लोप करायचा आहे म्हणून दोन्ही बाजूला 8650ने गुणलेला आहे. डाव्या बाजूला एक्स छेद 8650 गुणिले 8650 बरोबर उजव्या बाजूला 6 छेद 100 गुणिले 8650. तर डाव्या बाजूला 8650चा लोप होणार आहे.
फक्त एक्स उरेल. हे छेदामधले आहेत आणि हे अंशामधले आहेत. छेदामध्ये आणि अंशामध्ये समान संख्या असेल, समान संख्या असेल तर त्याचा लोप होतो. हा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे. हे मी का खोडतोय तर हे पुन्हा पुन्हा बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, तरी पण आपण चुकतो. पहा, हे का खोडलेलं आहे, याचा लोप का झाला, कारण हे 8650 अंशामध्ये आहेत आणि हे 8650 छेदामध्ये आहेत. अंशामध्ये आणि छेदामध्ये समान संख्या असल्यास त्याचा लोप करता येतो. उजव्या बाजूला 6/100 गुणिले 8650 छेद 1. आता इथे आपल्याला 0 0 खोडण्यासाठी छेदामध्ये 2 शून्य आहेत, पण अंशामध्ये मात्र एकच शून्य दिसतोय, म्हणून आधी आपण यांचा गुणाकार करून घेऊ आणि नंतर आपण 0 खोडू. पहा, 6 गुणिले 0 0, 6 पंचे 30, हातचे आले 3, 6 6 36, 36 आणि 3 39, हातचे आले 3, 6 8 48, 48 आणि 3 51, म्हणजे इथे 51,900 अशा प्रकारचं या दोघांचा गुणाकार आलेला आहे. आता पहा, या ठिकाणी आपल्याला खोडण्यासाठी 0 0 उपलब्ध झालेले आहेत आणि म्हणून इथे आपण एकास एक प्रमाणामध्ये 0 0 जर खोडले म्हणजे लोप केला तर आपलं उत्तर 519 असं येणार आहे. 519 इतकं व्याज तिथे तुम्हाला मिळेल. तर बँकेतून परत मिळणारी रक्कम म्हणजे मुद्दल 8650 अधिक हे व्याज, या दोघांची बेरीज आपल्याला करावी लागेल. 519, 9 अधिक 0 0, सॉरी 9 अधिक 0 9, 5 अधिक 1 6, मी आडवी बेरीज करतोय, 6 आणि 5 11, हातचा आला 1 आणि 8 आणि 1 9, तर 9169 रुपये महेशला एक वर्षानंतर बँकेतून 9169 रुपये परत मिळतील. या पद्धतीने प्रश्न दुसरा जो आहे त्याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. प्रश्न तिसरा पाहूयात. प्रश्न तिसरा, अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दर साल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील? वरच्या प्रश्नाप्रमाणेच आहे. वरच्या प्रश्नामध्ये आपण बँकेकडनं किती रुपये मिळतील असं म्हटलं. इथे आता बँकेला रक्कम द्यायची तर व्याज काढावं लागेल आणि ते व्याज मुद्दलामध्ये आपल्याला मिळवावं लागेल. तर याप्रमाणे दिलेल्या बाबी इथं आधी आपण लिहून घेऊयात. मुद्दल 25,000 रुपये, दर 10 10 12, मुदत 1 वर्ष आणि व्याज माहीत नाही म्हणून प्रश्नचिन्ह. आता 25,000 रुपये मुद्दलाचं व्याज माहीत नाही तर ते आपण एक्स रुपये मानायचे. 25,000 रुपयावरील व्याज एक्स रुपये मानू.
100 रुपयावरील व्याज मात्र माहिती येते आपल्याला, 10 10 12 किंवा 12% या शब्दांनी ते आपल्याला दाखवलेलं आहे. याचा अर्थ 100 रुपये मुद्दलाचे एक वर्षाचे व्याज 12 रुपये आहे. 100 रुपयाचे व्याज 12 रुपये आहे. व्याजाचे मुद्दलाशी गुणोत्तर लिहू. एक्स छेद 25,000 बरोबर 12 छेद 100. आता एक्स हे चल झालं आपलं, हे समीकरण मिळालं आपल्याला. यामध्ये एक्स हे आपलं चल आहे, त्यासोबतची संख्या आहे 25,000, ती एक्सला भागिले आहे. म्हणून 25,000चा लोप करायचा असेल तर आपल्याला दोन्ही बाजूला 25,000ने गुणावं लागेल. म्हणून डाव्या बाजूला एक्स छेद 25,000 गुणिले 25,000 बरोबर उजव्या बाजूला 12 छेद 100 गुणिले 25,000. डाव्या बाजूला या 25,000चा लोप होईल, फक्त एक्स उरेल. 12 छेद 100 गुणिले 25,000 छेद 1, याला छेद 1 1 इथं मुद्दाम लिहिला आहे की जेणेकरून हे 25,000 नेमके कुठं आहेत ते आपल्याला कळावेत. ते अंशामध्ये आहे, तर एकाच एक प्रमाणात शून्याचा लोप होईल, म्हणजे 12 गुणिले 250 उरतील. छेदामध्ये एक उरला आहे तो लिहिण्याची गरज नाही. 12 गुणिले 0 0, 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 दुने 24, 24 आणि 6 30, म्हणजे 3000 रुपये एवढं व्याज त्या ठिकाणी होणार आहे. तर बँकेला परत देण्याची रक्कम म्हणजे मुद्दल अधिक व्याज, रुपये 25,000 हे मुद्दल आहे आणि व्याज 3,000, असं दोघांची बेरीज करावी लागेल आपल्याला. 25 आणि 3 28,000 होतील. म्हणजे अहमद चाचांना बँकेला जर रुपये परत करायचे असतील तर ते किती करावे लागतील, तर ते असतील पहा, अहमद चाचांना बँकेस 28,000 रुपये परत करावे लागतील. या पद्धतीने प्रश्न तिसरा जो आहे तो आपल्याला सोडवता येणार आहे. काय केलंय, कसं केलंय यामध्ये आपण व्यवस्थित पद्धतीने नीट समजून घेऊन आपण आपल्या वहीमध्ये ही उत्तरं लिहून घ्यायची आहेत. पुन्हा दाखवतोय, सुरुवातीला दिलेल्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, नंतर आपण त्याची तुलना करण्यासाठी हे दोन वाक्य आहेत, समीकरण मिळालेलं आहे आणि समीकरण सोडवलेलं आहे, खाली एक्सची किंमत काढलेली आहे. बँकेला परत देण्याची रक्कम म्हणजे मुद्दल अधिक व्याज, दोघांची बेरीज 28,000 आलेली आहे. चला आता प्रश्न चौथा. प्रश्न चौथा जो आहे पहा या ठिकाणी दिलेला, शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दसा दसे 6 दराने एक वर्षासाठी घेतले तर त्यांना वर्षाअखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? फक्त व्याज विचारलेलं आहे. आता बँकेला किती रक्कम परत करावी असं नाही म्हटलं, म्हणजे प्रश्न नीट वाचायचा आहे आपण. इथे फक्त बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल असं म्हटलेलं आहे आणि वरच्या प्रश्नामध्ये मात्र काय म्हटलं, बँकेस किती रुपये परत करावे लागतील असं म्हटलेलं आहे. म्हणजे शब्दामध्ये फरक आहे. परत करावे लागतील म्हणजे पूर्ण त्या ठिकाणी कर्ज नील करायचे, पण इथे मात्र फक्त व्याज भरायचे बँकेमध्ये, म्हणून किती रुपये व्याज द्यावे लागेल असं म्हटलेलं आहे. तर इथे सुद्धा आपल्याला व्याज काढायचं आहे आणि म्हणून दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आधी आपण याप्रमाणे लिहून घेऊ. तर मुद्दल आहे 35,250, दर आहे दसा दसे 6, मुदत 1 वर्ष आणि व्याज आपल्याला माहीत नाही म्हणून त्याच्यापुढे आपण प्रश्नचिन्ह दिलेलं आहे.
दसा दशे 6 यामध्ये आपल्याला सांगितलं आहे 100 रुपये मुद्दलाचे एक वर्षाचे व्याज 6 रुपये आहे. 35,250 रुपयाचे व्याज एक्स रुपये मानू. 100 रुपयाचे व्याज 6 रुपये आहे. व्याजाचे मुद्दलाशी गुणोत्तर लिहू. एक्स छेद 35,250 बरोबर 6 छेद 100. एक्स इथे आपलं हे समीकरण मिळालेलं आहे. यामध्ये एक्स हे आपलं चल आहे, याची किंमत आपल्याला शोधायची आहे. त्यामुळे आपण चलासोबतच्या संख्येचा लोप करणार आहोत. चलासोबतची संख्या ही चलाशी भागाकार क्रिया दाखवते, म्हणून त्याच्या विरुद्ध क्रिया दोन्ही बाजूला आपल्याला करायची आहे. दोन्ही बाजूला 35,250ने गुणू. तर डावी बाजू आहे एक्स छेद 35,250 गुणिले 35,250 बरोबर उजवी बाजू 6 छेद 100 त्याला गुणिले 35,250. इकडे डाव्या बाजूला या संख्येचा लोप होईल, कारण हे समान संख्या आहे अंश आणि छेदामध्ये, मग फक्त एक्स उरतील. 6 छेद 100 गुणिले 35,250 छेद 1. इथे पण हा एक जर शून्य आपण खोडला तर आपल्याला दुसरा शून्य छेदात उडतोय, म्हणून आधी आपण गुणाकार करून घेऊ अंशातला. 6 गुणिले 0 0, कोणत्याही संख्येला शून्यने गुणले असता उत्तर 0 येते. 6 पंचे 30, अच्छा आले 3. 6 गुणिले 2, 6 दुने 12, 12 आणि 3 15, पुन्हा हातचा आला 1. 6 पंचे 30 आणि 1 31, पुन्हा हातचे आले 3, साहित्रिक 18, 18 आणि 3 21. आता या संख्येमध्ये आपल्याला 0 0 2 मिळालेले आहेत, त्याचा लोप होईल एकास एक प्रमाणामध्ये, आणि मग आपलं उत्तर जे आहे ते 2115 असं येईल. तर एक्स बरोबर 2115 रुपये एवढं व्याज त्या ठिकाणी किसनरावांना बँकेला द्यावं लागणार आहे. किसनरावांना वर्षाअखेरीस बँकेला 2115 रुपये व्याज द्यावं लागेल. अशा रीतीने हा प्रश्न चौथा आपल्याला सोडवता येणार आहे. तर हे प्रश्न चौथ्याचं असणारं उत्तर इथनं आपल्याला ते व्यवस्थित पद्धतीने लिहून घेता येईल. निश्चित सर्वांना हा व्हिडिओ अत्यंत मार्गदर्शक असा आहे. आपण याद्वारे सरळ व्याज किंवा व्याज कसं काढायचं आहे ते पाहिलेलं आहे आणि सराव संच 35 मधली चारही उदाहरणं या ठिकाणी आपण सोडवलेली आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि सोडून दाखवलेली सर्व उदाहरणे आपण आपल्या वहीमध्ये छान अक्षरात लिहून घ्या. धन्यवाद.